Hey guys, welcome to my new vlog. तर स्वागत आहे तुमचा Nihar Mhatre vlogs. तर आज आहे आमचा दुसरा दिवस. आज आम्ही जाऊ रेणुका देवीचे पाया पडायला. तर चला तुम्हाला दाखवतो आता सगळा. काकीसा आमचे जेवण बिवण बनवतो ते तुम्हाला दाखवतो. चला. आत्यानी बघा किती बोजा घेतले. आत्या कुठे चालले?
आम्ही आलोय माहूरगडला. थांब जरा थांब.
माहूरगड. कोणची पाया पडायला?
रेणुका मातेच्या. अरे बाबा थांब थोडासा इकडं.
तुमची? अरे अरे चटई खोलली आत्या.
ये घे पटापट.
आत्या पण कुठे फिरायला चालले तुम्ही एवढे सामान घेऊन?
आम्ही सावणे घेऊन माहूरगडला आलो रेणुका देवीच्या मंदिरात दर्शन घ्यायला. ओके.
हा ओके.
हा.
चला आता आतमध्ये पण आपण.
आणि ही ट्रिप मी अरेंज केली, ही ट्रिप मी अरेंज केलेली आहे आणि हे ठिकाण मी सुचवलेलं आहे.
हा हा आत्यानी देवीचं ठिकाण सुचवलेलं आहे.
ए तुला कपडे पण द्या तुझा.
आणि दीदी
ही आत्याची मुलगी,
आणि पण आत्याची मुलगी, ही आत्याची नाही दुसरी आत्याची.
ही दुसऱ्या आत्याची मुलगी,
आणि आमची आई, सख्खी आई ना म्हणजे चुलत आई.
पण सख्खी सारखी सखी बोल ना.
बोल हाय बोल आई.
पण सख्खी सारखी. हाय
आई आहे आई आहे.
आई हाय हाय.
आणि आत्या आणि आई प्रज्ञेश.
चला चला
चला आता तिकडं पण रास लोक आहे, त्यांना पण दाखवू. हा आई आहे, तू आहेच कर. चला आतमध्ये पण चार चार पाच काकीसा काय भाजी बिजी कापतात त्यांना दाखवू आपण. तो सर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आंटी आमची काय बनवता? आंटी आंटी काय चहा?
चहा
यो कसला दूध आहे का? मना आधी रवा वाटला. आणि तशी आत्या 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 काय यो?
पुलाव राईस.
पुलाव राईस खायला भेटवास, पुलाव राईस. आणि इथं आंघोळ चालल्या ना अजून. मी अजून तयारी नाही केली कारण की जेवण येऊन बनवून निघायचे म्हणून निघताना तयारी करून. आणि आंटी कपा घेऊन किधर
चाय के टपरी पे
टपरी पे.
पीछे.
चला इथं काहीतरी चालले वाटतं तुमचा गजरा विजरा घेतात.
हो ताई, तुम्हाला देवीच्या वेण्या
पातळ लागलं पातळ पण असते देवीला.
ये ना दहा दहा रुपये पकड.
हे शेवंती होय, तीनशे रुपये किलो आहे ताई. तीस रुपयाची वरी वेणी आहे एक.
राहून दे आता आपण बघा इथं सगळी भाजी बिजी कापून झाले. आंटी साई सगळी भाजी बनवले आणि अर्धी याच्या आता बघू कुठेतरी जाऊ. मला तर रास सर्दी झाले. अख्खे बस मध्ये थंडा पिले पाका. काय काय अशी बघत आ काय अशी बघत? या तुला ब्लॉग मध्ये यायचं होतं ना? मला इथं ब्लॉग मध्ये यायचे ना, आता ब्लॉग मध्ये नाही येई. तर चला, असा हात धरून धरून माझा हात दुखतोय. आपण भेटू थोडे वेळा. सगळी घाबरलेली आहे वांढरांना बघून. सगळे जेवण मिळून आतमध्ये नेले सगळी पोरा बिरा न ती पकी रेकतान. हे रेकू नको. मला मला तर रास भीती वाटते बाबा. या बाई नाही यायचा विचार. तर ते माकरांना न्यायला रेस्क्यू टीम आलेली आहे. हे दरवाजा लावा, आपण चला आतमध्ये.
नका थांबा, बघू जरा तो माकर, तो माकर कधीपासून इकडे बघतोय.
आयला नको, मी तर होतो बाबा. फोन फोन बिन न्याला. काय आता जेवायला बसल्या, सगळे जेवायला बसले. आता हे संपवून आपण भेटू. काही जेवण झाला पोरांचा, फोटो पण करायला लागली, पण तरी माकरा अजून काही गेली नाही. जाऊन दे
हाताशी काढ. ए, शी, काय?
त्यांचा, जाऊन दे, आपण आपलं काम करू.
माकड आहे.
आता सगळ्या आत्यासा, आंटीसा, मम्मी सगळ्या आता जेवायला बसतील. आईस आपण बसल्यानच. यांचं जेवण झालं ना का मग लगे वरती गडावर जायचे चढायला, आईचे पाय पडायला. तर चला आपण तिथं जाताना आता भेटू.
भेटेल ना बाहेर जा ना तुम्ही.
मलमपट्टी चालू आहे.
बैग के अंदर ये ये व्हाइट वाला टेप है, ये व्हाइट वाला टेप इधर का साइड का.
पोता पाहिजे पोता.
एक पोतं द्या ना त्याला, पोतं मागा दादा.
मागवा ना पटकन मग.
एक पोता आहे का?
आता इथं फोटोशूट चालू आहे. पाय पडायला नाही जायचं आहे ना. आई काय ग फोटो काढत यांना तर ते माकडाचेच पाठी लागले. जाऊन दे, यांना तर रेस्क्यू केले. इथं काहीतरी झाले वाटतं. हिसाब चालू आहे. आई या आमच्या सगळ्या आया. आंटी आंटी, या आमच्या आया आहे ना. ही आमची आई, ही सीमाई, बंकूंची आई आणि आमची कारगरची बाई उर्फ आका आई.
खारघरची बाय. हा आता
आणि यांचा पण इथं फोटो चालू आहे. आता याच्यान फोटो काढ ना, माझा फोटो काढ. हा
याच्या याच्यात कसा तुला फोटो निघल?
असं काढ ना,
फक्त असा कर बस असा.
काढ ना काढ. हा लय भारी आहे, प्रोमॅक्स आहे तुझा.
काढू का याच्यात तुझा फोटो?
हम्म हा बघू कसं आल्यान.
फोटो काढला का?
आईला कसला भारी फोटो आले बघा. आता योच फोन बेस्ट आहे हो, झंझट नाही कोणची, नुसती फोटो काढा, या करा न त्या करा. तर यांचा हिसाब तर चालूच आहे, जाऊन दे.
भाजी बिजी सगळा लिहिलाय ना सगळं?
सगळं लिहिले, सगळं लिहिले. आत्या
हाय.
आत्या
ए पप्पी घे, पप्पी घ्यायला याला पप्पी घे ताई.
नको ना, नको. आता उभी उभी आत्या
हार्दिक, हार्दिक ये.
आंटी.
हॅलो.
चला आता फोटो काढून भेटू आपण. जे दीदीला तर तुम्ही ओळखतच असाल.
एवढी तयारी करून काय फायदा नाही माझा.
एबी ड्रायव्हर पक्षी तयारी केले. काय काय लावले सांग.
काही नाही लावला जास्त.
मी नाही काही नाही, पावडर लावली, टिकला लावला, पेरेन लावली.
फेअर अँड लवली.
नाही लाव मी, नाही लाव मी, तू लावत असशील.
लावली.
निव्या लावतो पण निव्या लावतो
काहीच मी कशी दिसते?
एकदम भारी. रावस रावस.
अजून काय? Focus focus.
तर चला आता सगळ्यांच्या बरोबर फोटो काढतो मी. आता सगळ्यांचा एक ग्रुप फोटो रेडी आहे. हाय करा हाय.
तर चला आता आपण फोटो काढून भेटू. काही देवीचे गडावर चढासाठी इथं आपल्या गाड्याने जात, या लाल परी जातात, त्याच्यावर त्याच्यावर बसून जायला लागतंय. न लाईन बघा किती, नाही तर ट्राफिक न सगळे आमची माणसं. एक बस तर आपल्यालाच लागणार आहे. त्यांनी बघा कशी डिझाईन बनवले, अं, कशी काय बोलतात, नाही देवीची डिझाईन आहे, आरी वर्क केले.
आरीवर
आत्या कुठने केले यो?
ताईंनी बनवले.
असं आहे का? चला, आमची दीदी पण असं बनवत. दीदीचा कुठे?
म्हणजे मागे.
दीदी पेंटिंग करते, फॅब्रिक पेंटिंग.
फॅब्रिक पेंटिंग.
या असा कलर करत. ऑर्डर डीएम फॉर ऑर्डर. अरे फोन चेंबवला. चल चला, लई ऊन आहे, टोपी घालायला लागते ही असली. चला थोड्या वेळानं भेटू परत आपण. काहीच फायनली आता बस मध्ये आम्हाला एंट्री भेटलेली आहे. जागा आहे, बसू घ्या. चला पुरं. चला आता एक एक करून येतात आमची माणसं. या जागा.
चला. हाय गाई.
आता आम्ही पोचलेलो आहे.
ए भाया बघ.
टिकला विकला लावलेला आहे. आता अर्धा रस्ता झालेला आहे. आमची सगळी पब्लिक येतात. नाही इथंच दम लागायचा सुरू झालेला आहे. होय, जय श्रीराम. पहिला शेपूट बघले कशी आता शेपूट घेतय ना, हलवतय. तिबा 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 तिबा.
नको, तिकडे बघूच नको.
चला आता दर्शनाची लाईनीन आलेलो आहे. लाईन तर फुल आहे. चला, कॅमेरा आला का नाही? मी तर नेईन बाबा, काय पण होऊन दे. व्हिडिओ मतलब शी आहे व्हिडिओ. तर चला आता आपण थोडे वेळात लाईनीत येऊन आपण भेट. नाही, थांबा थांबा, अजून आमची लोक आहे. आय करा, I I करा. इथं चला थोडे वेळान भेटू. रेणुका माता की.
तर पाया पडून घ्या. आतमध्ये काय फोन अलाउड आहे का नाही का माहित नाही.
अं, सुरक्षा रक्षक
काय माहित नाही आतमध्ये फोन अलाउड आहे का नाही.
अवधूतजी आणखीन आपला मोटरला चालू करावा.
पाया पडून घ्या सगळे इथं. चला आता आतमध्ये जाऊन बघू. घेतला तर घेईन, काय माहित नाही. मी छोटीशी व्हिडिओ काढले आतमध्ये देवीची, तुम्ही टाकीन त्याला व्हॉइस ओव्हर करीन. चांगली आली. चष्मा तुटली, वाकरी झाली. दीदी पण करायला गेलती पण नाही जमला, ब्लर आले अक्का. नाही इथं वरती लय जय श्रीराम उड्या मारतात, कचाकच आवाज येतोय पत्र्यांचा ते बघा. यांना इथं जय श्रीराम बोलतात.
झाली का?
झाली झाली रिपेअर मोडी बाई.
कार फोटो चल आमचा.
वैभव करंजकर हे भाविक जिथे कुठे असतील त्यांनी मंदिर कार्यालयात संपर्क साधावा. आपली प्रतीक्षा होत आहे. वैभवजी करंजकर, आपण जिथे कुठे असाल मंदिर कार्यालयात संपर्क साधावा. वैभवजी करंजकर हे भाविक जिथे कुठे असतील त्यांनी मंदिर कार्यालयामध्ये संपर्क साधावा. वैभवजी करंजकर. भाविक भक्तांना सूचना, वैभवजी करंजकर, वैभवजी करंजकर हे भाविक जिथे कुठे असतील त्यांनी मंदिर कार्यालयात संपर्क साधावा. आपली प्रतीक्षा होत आहे. वैभवजी करंजकर, आपण जिथे कुठे असाल मंदिर कार्यालयामध्ये संपर्क साधावा. आपली प्रतीक्षा होत आहे. वैभवजी करंजकर. अ, गजाननजी करंजकर, आपला रॉंग नंबर आहे. आपण लवकर पंजाब बँकेच्या पोलीस चौकीत संपर्क साधावा. आपलं हरवलेलं पाकिट जमा करण्यात आलेलं आहे. आपण पोलीस चौकीत संपर्क साधावा.
काही आता आम्ही खालती आलेले आहे, चपला इपला घातलेले आहे. तर आता जाऊ रूमवर, रूमवर जाऊन भेटू आपण. आता दीदी बघा मॅगी बनवतात, फोडणी दिले मस्त कांद्याची. दीदी भारी लागली पाहिजे हो. आणि तिकडं चपातींची तयारी, इथं भाजी, शिमला मिर्च, आत्या. आणि बेडरूम मध्ये तिकडं काय माहित त्यांचं काय चाललंय. बाय, आपण कुठे आहे? कुठं? माहूरगड. चला आता यांची मॅगी झाली, आपण खाताने भेटू. गाईज आता फायनली आमची मॅगी आलेली आहे.
Hello guys, guys Maggi tasty आहे.
चला आता मॅगी खातो.
Nihar Mhatre, ओय निहार निहार म्हात्रे.
ते चला आता थोडे वेळानं भेटतो मॅगी खाऊन. काय आता सगळी जेवायला बसलेली आहे. आंटी मना चपाती हो, आई मना चपाती. मस्त कोपऱ्यान बसलो. मम्मी चपाती दे. रस्त्यान बिस्त्यान. ऐ कुठे चालले डांगर करून? ऐ आते ये, येऊ तुला, ये ये.
चला, माझ्या जेवायला आलेला आहे. आधी जेवतो आणि मग ब्लॉग आपण एंड करू. आणि बघा आई बाजू हा गाऊन फेमस होईल ब्लॉग मध्ये. अय दीदी, काय सांगू का त्यांना? सांगू का दीदी? सांगू का कालचा? हार्दिक, काय भाजी? मम्मी, लोणचा लोणचा. आणि आता आहे ना एवढूशा रूम मध्ये तीस लोक झोपणार आहे. तीस लोक झोपणार आहे. दर्शन दे. चला, आता जेवल्यावर भेटू.
गाईज, आता सकाळ झाले. मी ब्लॉग एंड करायचं विसरलो, तर आता ब्लॉग एंड करताय. तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.